प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
संस्थेच्या सुडबुद्धीच्या राजकारणाने एकवीस वर्ष सेवा केलेल्या एका महिला प्राध्यापिकेची सेवा समाप्त केली आहे. आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात या महिलेने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. विद्यापीठ काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
मी पांडुर्णे जानका संग्राम, महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड येथे एकवीस वर्षे पूर्ण वेळ सेवा केलेली आहे आणि मला त्या महाविद्यालयातून सेवा समाप्त करण्यात आलेला आहे. संस्थेमध्ये असलेले अंतर्गत वाद याचा बळी म्हणून माझा या ठिकाणी वापर केला गेलेला आहे आणि त्यामध्ये विद्यापीठ आणि जॉईंट डायरेक्टर साहेबसुद्धा कुठलाही निर्णय घेत नाहीत. पण बऱ्याचशा वेळेस या ठिकाणी विद्यापीठाच्या आणि जॉईंट डायरेक्टर साहेबांचं सहकार्य पण झालेलं आहे. जे अधिकारी चांगले आहेत त्या अधिकाऱ्याने या मॅटरला पुढं आणलेलं आहे, पण जे अधिकारी अगदी खुर्चीचा फक्त पावर वापरतात त्या अधिकाऱ्यांनी अद्याप कुठलाही निर्णय घेत नाहीत. मॅटर जुनं करणारे हेच लोक आहेत आणि आता म्हणतात की हे मॅटर जुनं आहे, थोडा वेळ लागेल, या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य आहे. त्यामुळं मला अद्यापही न्याय मिळालेला नाही. माझ्यावर झालेला अन्याय त्वरित दूर करावा आणि मला सेवेत रुजू करून घ्यावं पूर्ववत, एवढीच मी अपेक्षा करते. आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत माझं हे उपोषण सतत चालू राहील. आणि या ठिकाणी माझी मानसिकता नाही आहे आणि मी शारीरिकदृष्ट्यासुद्धा आज दोन दिवस झाले आमरण उपोषण चालू असल्याकारणाने थोडी थकले असल्याकारणाने माझा आवाज पण जास्त निघत नाही. त्यामुळे मी हे दोन वाक्य यासाठी संपवते की मला न्यायाची अपेक्षा त्वरित आणि त्वरित आहे, कारण माझ्या लेकरांच्या शिक्षणाची गैरसोय होते, माझ्या कुटुंबाची गैरसोय होत आहे. त्यामुळं त्यांचं नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान होऊ नये आणि याचा परिणाम माझ्या पूर्ण कुटुंबावर वाईट होऊ नये यासाठी म्हणून माझी विनंती की त्वरित मला न्याय मिळण्यात यावा. धन्यवाद.
सर, मी पाटील निकिता लक्ष्मण, ही माझी आई आहे, प्राध्यापिका डॉक्टर पांडुर्णे जानका संग्राम यांनी हे महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड येथे एकोणीसशे शहाण्णवला यांची तिथे नियुक्ती करण्यात आली होती. दोन हजार एकमध्ये फुल टाईम अपॉइंटमेंट झालेली होती त्यांची. दोन हजार आठमध्ये त्यांचं क्वालिफिकेशन पूर्ण आहे आणि दोन हजार नऊपासून नऊला विद्यापीठाने तदर्थ मान्यता देण्यात आली त्यांना. तसेच दोन हजार नऊपासून त्यांनी फुल टाईम पेमेंट उचललेलं आहे. दोन हजार अकराला ज्या फाउंडर मेंबरनी संस्थेमध्ये त्यांना कायम केलं त्याच फाउंडर मेंबरने संस्थेमध्ये डिस्प्यूट आल्यानंतर दोन हजार चौदाला त्यांच्यावरती तक्रार केली की मॅडमची नियुक्ती ही नियमबाह्य दिसून येते असं. त्यानंतर दोन हजार अठराला जेव्हा ज्यावेळेस आम्ही न्यायालयामध्ये यासाठी प्रस्ताव दाखल केला होता, न्यायालयामध्ये मागणी केली होती न्यायासाठी. त्या टाईमला विद्यापीठामध्ये जेव्हा तीन कमिटी स्थापन करण्यात आल्या, त्या तीन कमिटीपैकी स फक्त आणि फक्त एका कमिटीच्या अहवालाद्वारे विद्यापीठाने माझ्या आईचं ॲप्रुव्हल रद्द केलं आणि तिसऱ्या कमिटीचा अहवाल जो आमच्या फेवरमध्ये होता आणि त्यामध्ये स्पष्टपणे असं मेन्शन केलं होतं की नैस प्राध्यापक चिल्लरगे यांचीसुद्धा नियुक्ती मॅडमसारखीच दिसून येते, तर विधी विभागाचा अभिप्राय घेऊन पंधरा दिवसाच्या आत नि निर्णय घ्यावा असा अहवाल तिसऱ्या कमिटीने दिलेला. डॉक्टर मोहन खताळ सर आणि आर डी देशमुख सर या कमिटीचे मेंबर होते. तर त्यांचा अहवाल न लक्षात घेता त्यांनी फक्त दुसऱ्या कमिटीच्या आधारावर माझ्या आईचं ॲप्रुव्हल रद्द केलं. त्यानंतर जेव्हा आम्ही कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं त्यावेळेस प्रभारी प्राचार्य आशा गीते मॅडम यांना कुठलाही अधिकार नसताना आणि त्यांच्या ॲप्रुव्हलमध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं होतं की त्यांना आर्थिक किंवा धोरणात्मक निर्णय घेण्याचा कुठलाच अधिकार नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्या आईची सेवा समाप्ती केली आणि स सेवा समाप्तीच्या दोन महिन्यानंतर विद्यापीठाने ॲप्रुव्हल रद्द केलं. तर हे सगळा जो अन्याय झालेला आहे त्यासाठी आम्ही इथे उपोषण करत आहोत. तसेच दोन हजार एकवीसमध्ये शिक्षण अभिनव कार्यक्रम घेण्यात आला होता. त्या सा त्या ठिकाणी शिक्षण मंत्री साहेब उदय सामंत साहेब आणि डायरेक्टर सहसंचालक साहेब संचालक साहेब पुणे धनंजय माने हे इथे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही त्यांच्यासमोर निवेदन दिलेलं आणि त्यावेळेस त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये स संचालक ऑफिस पुणे इथे सुनावणी ठेवण्यात आली होती. त्यावेळेस विद्यापीठालासुद्धा तिथे बोलावलं होतं, पण विद्यापीठ तिथे गैरहजर होतं आणि त्यावेळेस सुनावणीमध्ये असा निकाल नि अहवाल त्यांनी दिला की मॅडमला नैसर्गिक न्याय हक्क तत्वानुसार पूर्ववत कामावर रुजू करून घेणे आणि अशाच प्रकारची जर त्या महाविद्यालयामध्ये काही प्रकरणे असतील तर त्यावर तुम्ही ॲक्शन घ्या असं कोर्ट विद्यापीठाला आणि जॉईंट डायरेक्टर सरांना त्यांनी विनंती अहवाल दिला होता असा. पण त्या अहवालाचा कुणीही विचार केला नाही. वरिष्ठांचा आदेश डावलून त्यांनी माझ्या आईला फक्त सेवेतून कमी केलं आणि इतर पाच प्रकरणे त्या महाविद्यालयात अशीच आहेत ज्यांची चुकीची नियुक्ती झालेली आहे. त्यांची नियुक्ती फुल टाईमवर दोन हजार एकला झालेली आहे आणि त्यांनी दोन हजार एकपासूनच फुल टाईम वेतनसुद्धा उचलत आहेत, जेव्हा की त्यांचं क्वालिफिकेशन दोन हजार नऊला कुणाचं दोन हजार वीसला असं पूर्ण झालेलं आहे. तर माझा विद्यापीठाला आणि संस्थेला तसेच जॉईंट डायरेक्टर सरांना हा प्रश्न आहे की जर त्या लोकांचं नियुक्ती नियमबाह्य नाही आहे तर माझ्या एकटी आईचीच निय नियुक्ती ही नियमबाह्य कशी दिसून येते? तसेच कोर्टाचा आदेश होता दोन हजार अठराला की अशा प्रकारची जर काही आणखी महाविद्यालयामध्ये प्रकरणे असतील तर विद्यापीठ आणि जॉईंट डायरेक्टर सर यांना आम्ही आदेश देतो की त्या त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी आणि सखोल चौकशी करावी. हा हा निर्णय त्यांनी दोन हजार बावीसपर्यंत एकवीसपर्यंत कुणाच्याच निदर्शनास नाही आला. जेव्हा आम्ही वारंवार विद्यापीठामध्ये अर्ज केले, वारंवार त्यांच्या हे लक्षात आणून दिलं की कोर्टाचा हा असा आदेश आहे, तुम्ही फक्त अर्धा आदेश मानताय आणि अर्धा आदेश नाही विचारात घेत आहात. तेव्हा त्यांनी एक दोन हजार एकवीसमध्ये कमिटी स्थापन केली. भोसले सरांची ही कमिटी होती, त्रिसदस्यीय कमिटी. त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये सुद्धा भोसले सरांनी असं स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे की मॅडमची नियुक्ती ही नियमबाह्य नसून त्यांना त्यांच्यावर संस्थेने अन्याय केला आहे. त्यांची पद त्यांची जी ते तासिका अर्थशास्त्राला देऊन त्यांनी ह्यांचा ता तासिका भार कमी दाखवलेला आहे, त्यामुळे मॅडमची नियुक्ती नियमबाह्य आहे असं चुकीचं त्यांनी विद्यापीठाला मार्गदर्शन केलं किंवा चुकीचं गायडन्स केलं, त्यामुळे हा अन्याय झालेला आहे. तसे त्या पाच प्राध्यापकांची त्यांनी सखोल चौकशी केली. आम्ही सर्व डॉक्युमेंट्स त्यांना दिलेली आहेत, त्यानुसार त्यांनी सखोल चौकशी करून त्या अहवालामध्ये सादर केलेलं आहे की त्या पाच जणांचं म्हणजेच प्राचार्य प्रभारी प्राचार्य आशा गीते, प्राध्यापक राठोड सर, प्राध्यापक बी टी पाटील सर, प्राध्यापक चिल्लरगे तसेच प्राध्यापक देवशेट्टे यांची नियुक्ती ही नियमबाह्य दिसून येते, तर विद्यापीठाने योग्य तो निर्णय घ्यावा असा त्यावर अहवाल दिलेला आहे. तर विद्यापीठ त्या अहवालाचा सुद्धा विचार न करता त्यांनी परत एक कमिटी स्थापन केली दोन हजार तेवीसमध्ये आणि त्या कमिटीचा आत्तापर्यंतसुद्धा कुठलाच निकाल नाही देण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा दिसून येतो की विद्यापीठाला आम्हाला न्याय द्यायचाच नाही आहे, ते फक्त आणि फक्त वेळ काढून नेत आहेत, कमिटीवर कमिटी स्थापन करतायत आणि त्यांच्या फेवरमध्ये जे कमिटी आहे त्यांचा अहवाल लक्षात घेत आहेत, आमच्या फेवर फेवरमध्ये जी कमिटी अहवाल देते आहे त्यांचा अहवाल त्यांनी लक्षात न घेता परत कमिटी स्थापन करतायत. तर अशा प्रकारचा सर्व अन्याय हा ते आमच्या आईवरती करत आहेत. माझ्या आईची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती पूर्ण ढासळून गेलेली आहे. दोन हजार चौदापासून हे सर्व ते सहन करत आहेत आणि त्यांच्यामध्ये कु आमचं पूर्ण कुटुंब त्यांच्यावर डिपेंड होतं आणि पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. विद्यापीठाने, जॉईंट डायरेक्टर सरांनी ही वेळ आणलेली आहे. तर मला त्यांची एवढीच विनंती आहे माझी त्यांना की त्यांनी असं एकट्यावरच अन्याय न करता सखोल चौकशी करून त्यांनी माझ्या आईला न्याय द्यावा, तसेच त्या पाच प्रकरणाबद्दल त्यांनी त्वरित निर्णय घ्यावा. त्यांनी दोन हजार याच वर्षी द जानेवारीमध्ये आम्ही उपोषणाला बसू असा अर्ज दिला, तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं, विनंती केली की तुम्ही उपोषणास नका बसू, आम्ही पंधरा दिवसात तुमचा निर्णय लावू असं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. पण आता जुलै दोन हजार पंचवीस चालू आहे, अद्याप त्यांनी कुठलाच निर्णय दिलेला नाही आहे आणि फ त्यांचं पूर्ण वेतन चालू आहे त्या पाच प्राध्यापकांचं, ते प पगार उचलत आहेत, सेवेत रुजू आहेत, त्यांचं सगळं व्यवस्थित चालू आहे. फक्त आणि फक्त माझ्या आईवर अन्याय झालेला आहे, त्यामुळे आमच्या कुटुंबाची पूर्ण आर्थिक स्थिती खूप ढासळलेली आहे, मानसिक स्थितीने आणि शारीरिकरित्या पण ती खूप कमजोर झालेली आहे. तर त्यामुळे आम्ही इथे उपोषणास बसलेलो आहोत. माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की फक्त आणि फक्त एकट्यावर अन्याय, ती एक महिला आहे, ती एक तिच्या पाठी कोणीही पाठबळ नाही आहे, कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नाही आहे तिच्या पाठीमागे, म्हणून हा तिच्यावर अन्याय करण्यापेक्षा सर्व प्राध्यापकांची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांना जिथून कामावर रुजू करून घेता याल येईल तिथून कामावर रुजू करून सगळ्यांना न्याय द्यावा, इतकीच माझी विनंती आहे. Thank you.
कुलगुरू सर आले ते ऑफिसचं कोणी आलं का भेटायला?
नाही सर, आता अद्याप कुणीही नाही आलेलं सर, आज दुसरा दिवस आहे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
हो.
अद्याप विद्यापीठाच्या कोणत्या अधिकारी, कर्मचारी किंवा कुलगुरू भेट घेतलेली नाही?
नाही नाही, भेट नाही घेतलेली.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.